शशिकला, लवकर जेवण घेऊन ये ग, भूक लय लागल्या. काय केलीस बघूया जरा गरम गरम.
अहो, आज मी कशी दिसते?
हम्म, जेवण मस्त झाले.
अहो, मी जेवणाबद्दल विचारलो नाही, माझ्याबद्दल विचारलो.
अगं जेवण एवढं मस्त आहे तर जेवण करणारे किती मस्त असेल. तू तू तर एक नंबर आहेस.
मी एक नंबर आहे ते मला माहिती आहे, तुम्ही काय सांगायचं गरज नाही मला.
बरोबर बोललीस. पाणी घेऊन ये जा. सगळं हिला माहित आहे आणि मला काय विचारत्या?
हे घ्या पाणी. तुम्हाला एक प्रश्न विचारू काय मी?
च्या मारी, कुठल्या धर्म संकटात अडकलो, हिच्या प्रश्नाचे उत्तर द्यायला लागल्यात. आता काय खरं नाही माझं.
विचार.
समजा एक रूम आहे, त्यात भरपूर मुली आहे, त्यात मी पण आहे, तर तुम्ही कुणाला निवडणार?
च्या मारी, असला चान्स मिळाला तर मी सुंदर मुलगी बघून तिलाच निवडणार.
मी होय तुला निवडणार.
प्रश्न तो नाही, तर तुम्ही तिथं काय करत होता?
मी होय चुकून गेलो असेल तिथं मी.
ते राहू दे सोडा. एक मध्यरात्री एक मुलगी तुमचं दार वाजवले तर तुम्ही दार उघडणार काय नाही?
अरे असला चांगला चान्स आम्हाला कुठं मिळणार? आमचं एवढं नशीब कुठं चांगलं.
मी नाही दार उघडणार. असली वाईट सवय नाही हं आपल्याला.
ती मुलगी मी असलो तर? ते मरू दे सोडा. आणखीन एक प्रश्न विचारतो तुम्हाला. एका साईडला मी आहे, एका साईडला तुमच्या आवडीची व्यक्ती आहे, तर तुम्ही कुणाला निवडणार?
च्या मारी, कुठल्या धर्म संकटात अडकलोय, काय काय प्रश्न विचारायला, आता काय उत्तर देऊ?
ह्यो कसला प्रश्न? मी तर तुलाच निवडणार की.
असं काय? म्हणजे तुमची आवडती व्यक्ती मी नाही काय?
च्या मारी बायकोची एक फाईट वातावरण टाईट. कुणाचं तोंड बघितलं काय माहित सकाळी.